जी भाषा पाहिजे ती घेऊ शकता, तशीच हिंदीसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामुळे हिंदीचं कंपल्शन अजिबात नाही. मग हा मोर्चा कशासाठी आहे? मराठीवर कुठे दुर्लक्ष झालं आहे? मराठी तर कंपल्सरी आहे, मराठी 10वीपर्यंत कंपल्सरी आहे. आणि जी शिफारस माझ्या समितीने, मी ज्यावेळेला शिक्षण मंत्री होतो त्यावेळेला केलेली आहे, त्याप्रमाणे 12वीपर्यंतसुद्धा ती कंपल्सरी केलेली आहे. आता मराठीमध्ये इंजिनिअरिंगचे अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. 40% मुलं मराठीमध्ये इंजिनिअरिंग करतायत. पुढच्या वर्षीपासून कदाचित मेडिकल मराठीमध्ये सुरू होईल. म्हणजे कशासाठी काय झालेलं आहे? लोकांना खरं सांगा. हे बघा, शेवटी खरं हे खरं होतं आणि खोटं हे खोटं असतं. आतापर्यंत हिंदी कंपल्सरी होती, आता ती कंपल्सरी नाही, आता ती ऑप्शनल झालेली आहे. केवळ राजकारणासाठी राजकारण चाललेलं आहे. मराठीसाठी पूर्वी काय झालेलं होतं? मराठी भाषेचं धोरण दिलेलं होतं का? मी ज्यावेळेला मराठी भाषेचा मंत्री होतो त्यावेळेला मराठी भाषा धोरण दिलं. मराठीला अभिजात दर्जा मिळावा, किती महाराष्ट्राची इच्छा होती, ती आमच्या सरकारने पूर्ण केली. म्हणजे हे सगळं करत असताना खरं बोललं पाहिजे ना लोकांशी. लोकांना 10 वेळा सांगितलं तर ते खरं वाटायला लागतं. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याची माहिती घ्यावी. माहिती घेतल्यानंतर हे जर असत्य असेल तर मोर्चा कशासाठी? हे बघा, राजकारणा हे कधी मराठीच्या बाबतीत येता कामा नये. मराठी भाषा भवन आज अतिशय भव्य असं मराठीमध्ये उभं राहतं आहे. मराठी साहित्यिकांसाठी नवीन भवन वाशीला उभं राहतं आहे. आपला जो मराठी विश्वकोश आहे त्याच्यासाठी अनेक वर्ष त्या ठिकाणी वाईला भाड्याच्या जागेमध्ये होता, तिथं आता इमारत मंजूर होते आहे. म्हणजे मराठी एका विशिष्ट दिशेने चाललेली आहे. जगभरातल्या मराठीसाठी मराठी संमेलनं घेतली जातात, जगभरातल्या मराठी लोकांना एकत्र केलं जातं. आधी संमेलनं फक्त महाराष्ट्रामध्ये होती, आता बृहन महाराष्ट्रामध्ये होत आहेत. म्हणजे किती गोष्टी, आपली आपापसातली मुलं हिंदीत बोलतात, ती बोलू नये म्हणून मराठी आपण युवा संघ स्थापन केले, त्यांना ग्रँट द्यायला सुरुवात केली. म्हणजे मराठीसाठी एवढं सगळं होत असताना केवळ खरं काय आणि खोटं काय एका व्यासपीठावर येऊन सांगा ना. आमची काही.
भाई, नक्कीच.